तुम्ही कधी फ्रिजमधून शिळे अन्न बाहेर काढून मायक्रोवेव्हमध्ये गरम करून हा एक पटकन होणारा आणि आरोग्यदायी पर्याय आहे असा विचार केला आहे का पण जर मी तुम्हाला सांगितले की यापैकी काही पुन्हा गरम केलेले पदार्थ तुमच्या शरीराला नकळतपणे हानी पोहोचवू शकतात ज्यामुळे कॅन्सर पचनाच्या समस्या आणि अगदी मेंदूला इजा होण्याचा धोका वाढू शकतो तर या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच सामान्य पदार्थांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांना पुन्हा गरम करू नये असा डॉक्टर आणि पोषणतज्ज्ञ इशारा देतात कारण ते विषारी बनू शकतात हे असे रोजचे पदार्थ आहेत जे तुम्हाला आरोग्यदायी वाटत असतील परंतु विज्ञान सांगते की त्यांना पुन्हा गरम केल्याने कसे हानिकारक घटक तयार होऊ शकतात जे गंभीर दीर्घकालीन आरोग्य धोक्यांशी जोडलेले आहेत व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा कारण तुम्हाला केवळ कोणते पदार्थ टाळावेत हेच नाही तर त्यामागील आश्चर्यकारक कारणेही कळतील जे खऱ्या वैद्यकीय विज्ञानावर आधारित आहेत जेणेकरून तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात योग्य निर्णय घेऊ शकाल तुमचे आरोग्य जपू शकाल आणि दररोज ताजेतवाने राहाल सुरुवात करण्यापूर्वी माझी एक विनंती आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून तुमचा कोणताही व्हिडिओ चुकणार नाही जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये एक लिहा आणि नाही आवडला तर शून्य लिहा म्हणजे मला तुमच्यासाठी अधिक चांगला व्हिडिओ बनवता येईल चला आता सुरुवात करूया नंबर एक पालक पुन्हा गरम केल्याने हानिकारक नायट्रेट्स बाहेर पडतात पालक हे एक पौष्टिकतेचे भांडार आहे जे त्याच्या बहुउपयोगिता आणि आरोग्यदायी फायद्यांसाठी ओळखले जाते मग ते स्मुदीमध्ये मिसळलेले असो परतलेल्या भाज्यांमध्ये घातलेले असो लाझान्यामध्ये थर दिलेले असो किंवा कोशिंबिरीत घातलेले असो ही पालेभाजी जगभरातील स्वयंपाकघरांमध्ये एक मुख्य घटक आहे जीवनसत्वे ए सी आणि के तसेच लोह आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण असलेला पालक आरोग्य सुधारू पाहणाऱ्यांसाठी नेहमीच एक उत्तम पर्याय असतो परंतु एक सामान्य सवय पालकाला पुन्हा गरम करणे विशेषत जेव्हा तो साठवून ठेवलेला असतो तेव्हा हा सुपरफूड एका संभाव्य आरोग्य धोक्यात बदलू शकतो या समस्येच्या मुळाशी आहे पालकामध्ये नैसर्गिकरित्या जास्त असलेले नायट्रेट्सचे प्रमाण नायट्रेट्स त्यांच्या नैसर्गिक स्वरूपात केवळ निरुपद्रवीच नाहीत तर फायदेशीरही आहेत ते निरोगी रक्तप्रवाहात रक्तदाब कमी करतात आणि व्यायामाची क्षमताही वाढवतात अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशन सारख्या प्रतिष्ठित नियतकालिकांमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार काही विशिष्ट परिस्थितीत नायट्रेट्सचे रसायनशास्त्र बदलते जेव्हा पालक शिजवला जातो साठवला जातो विशेषत सामान्य तापमानात किंवा फ्रीजमध्ये जास्त काळ आणि नंतर पुन्हा गरम केला जातो विशेषत मायक्रोवेव्हमध्ये किंवा उच्च तापमानात तेव्हा एक रासायनिक बदल होतो नायट्रेट्सचे विघटन नायट्राइट्समध्ये होते आणि हे नायट्राईट्स पुढे नायट्रोसामाइन्स नायट्रोजमिन्समध्ये बदलू शकतात हे असे संयोगे आहेत ज्यांच्या कर्करोगजन्य गुणधर्मांवर विस्तृत अभ्यास झाला आहे, आहे। नायट्रोसामाइन्स ही काही छोटी चिंता नाही जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ आणि राष्ट्रीय कर्करोग संस्था नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट यांच्या अभ्यासांसह अनेक संशोधनांनी या संयुगांना पोटाचा आणि आतड्यांच्या कर्करोगासारख्या जठरासंबंधी कर्करोगाच्या वाढत्या धोक्याशी जोडले आहे याव्यतिरिक्त नवीन संशोधन असे सूचित करते की नायट्रोसामाइन्स मेंदूच्या नुकसानीच कारणीभूत ठरू शकतात ज्यामुळे कालांतराने स्मरणशक्ती कमी होणे किंवा न्युरोडिजनरेटिव चेतासंस्थेच्या ढासासंबंधी रोगांमध्ये वाढ होऊ शकते नायट्रेट्सचे नायट्रोसामाइन्समध्ये होणारे रूपांतर सूक्ष्म आणि उघड्या डोळ्यांना न दिसणारे असते ज्यामुळे या विज्ञानाबद्दल अनभिज्ञ असलेल्यांसाठी हा एक चुपे धोका बनतो ही समस्या विशेषत वृद्ध व्यक्तींसाठी अधिक संबंधित आहे ज्यांची शरीरे पर्यावरणीय आणि आहारातील विषांना अधिक संवेदनशील असतात जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या पेशी दुरुस्त करण्याची यंत्रणा मंदावते आणि आपली प्रणाली हानिकारक संयुगे बाहेर काढण्यात कमी कार्यक्षम होते जे आपल्या एक छोटीशी समस्या असू शकते तीच गोष्ट आणि आणि त्यानंतर अधिक गंभीर परिणाम करू शकते मेंदू संवेदनशील प्रणालींवर उदाहरणार्थ नायट्रोसामाइन्सच्या कमी पातळीच्या दीर्घकाळ संपर्कामुळे दाह होऊ शकतो जो स्मरणशक्ती कमी होण्यास आणि अल्झायमरसारख्या परिस्थितीस कारणीभूत ठरतो असे न्यूरोलॉजी जर्नलमध्ये प्रकाशित अभ्यासात नमूद केले आहे एक सामान्य परिस्थिती विचारात घ्या तुम्ही रविवारी पालकाचे सूप मोठ्या प्रमाणात बनवता जेणेकरून आठवडाभर त्याचा आनंद घेता येईल मंगळवारी तुम्ही त्याचा एक भाग पटकन दुपारच्या जेवणासाठी मायक्रोवेव्ह मध्ये गरम करता सूप चवीला ठीक लागत असले तरी पुन्हा गरम केलेल्या पालकामध्ये आता साठवण आणि गरम करण्याच्या प्रक्रियेत तयार झालेले नायट्रोसामाइन्स असू शकतात महिने किंवा वर्षे ही सवय पुन्हा पुन्हा केल्याने ही संयुगी तुमच्या प्रणालीमध्ये जमा होऊ शकतात ज्यामुळे नकळतपणे दीर्घकालीन आरोग्य धोके निर्माण होऊ शकतात यावर उपाय म्हणजे पालक पूर्णपणे टाळणे त्याच्या ताज्या स्वरूपात तो सर्वात आरोग्यदायी पदार्थांपैकी एक आहे त्याऐवजी तयार करण्याच्या हुशार सवयी लावा शक्य असेल तेव्हा पालक ताजा किंवा हलका शिजवून खा जर तुम्ही पालकाचा एखादा पदार्थ बनवला असेल तर शेळे अन्न पुन्हा गरम करणे टाळण्यासाठी ते थंडच खाण्याचा प्रयत्न करा उदा पालकाची कोशिंबीर किंवा थंड सूप जर पुन्हा गरम करणे टाळता येत नसेल तर मायक्रोवे गॅसवर मंद आचेवर हळूवारपणे गरम करा आणि एकापेक्षा जास्त वेळा गरम करणे टाळा तसेच पालक असलेले पदार्थ लगेच फ्रीजमध्ये ठेवा आणि नायट्रेटचे विघटन कमी करण्यासाठी एक किंवा दोन दिवसातच खा ज्ञान ही शक्ती आहे रोजच्या स्वयंपाकघरातील सवयी तुमच्या आरोग्यावर कसा परिणाम करू शकतात हे समजून घेणे तुम्हाला माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम करते ताज्या किंवा थंड पालकाला प्राधान्य देण्यासारखे छोटे बदल करून तुम्ही तुमच्या शरीराला आणि मेंदूला छुप्या धोक्यांपासून वाचवू शकता आणि ही पौष्टिक भाजी एक छुपा धोका न बांधता आरोग्याचा मित्र राहील याची खात्री करू शकता जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि हे ज्ञान तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली कमेंटमध्ये एक लिहा जेणेकरून मला कळेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत हा व्हिडिओ पाहत आहात तुमच्या मौल्यवान वेळेबद्दल धन्यवाद नंबर दोन, पुन्हा गरम केलेले बटाटे तुमचे आरोग्य नकळतपणे बिघडवू शकतात बटाटा हा एक आणि सोयीस्कर पदार्थ आहे जो त्याच्या परवडणाऱ्या किंमती बहुउपयोगिता आणि समाधानकारक चवीमुळे सर्व संस्कृतींमध्ये प्रिय आहे मग तो लोणी घालून केलेला भरता असो ओवा घालून भाजलेला असो कुरकुरीत साल असलेला भाजलेला असो किंवा रस्सा भाजीमध्ये शिजवलेला असो बटाटा असंख्य जेवणांचा आधारस्तंभ आहे परंतु एक कमी ज्ञात धोका तेव्हा उद्भवतो जेव्हा बटाटे शिजवले जातात थंड केले जातात साठवले जातात आणि नंतर पुन्हा गरम केले जातात ही अनेक घरांमध्ये एक सामान्य प्रथा आहे या प्रक्रियेमुळे बटाट्याच्या रचनेत बदल होऊ शकतात जे आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतात विशेषतः जेव्हा ते अयोग्यरित्या हाताळले जातात जेव्हा बटाटे पहिल्यांदा शिजवले जातात तेव्हा त्यातील स्टार्च म्हणजे मऊ पजोग्या स्वरूपात विघटित होतो ज्यावर आपले शरीर सहज प्रक्रिया करते तथापि जेव्हा शिजवलेले बटाटे थंड होतात विशेषत जर ते सामान्य तापमानात किंवा फ्रीजमध्ये जास्त वेळ ठेवले गेले तेव्हा या स्टार्चमध्ये रेट्रोग्रेडेशन रेट्रोग्रेडेशन नावाची प्रक्रिया होते ज्यामुळे ते प्रतिरोधक स्टार्च रेझिस्टंट स्टार्च मध्ये रूपांतरित होतात माफक प्रमाणात प्रतिरोधक स्टार्च फायदेशीर असू शकतो तो, तो प्रीबायोटिक म्हणून काम करतो जो आतड्यांच्या आरोग्यास समर्थन देतो आणि रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतो असे जर्नल ऑफ न्यूट्रिशन मधील संशोधनात म्हटले आहे पण अडचण तेव्हा सुरू होते जेव्हा हे थंड झालेले बटाटे पुन्हा गरम केले जातात विशेषतः मायक्रोवेव्हसारख्या उच्च उष्णतेच्या पद्धती वापरून किंवा असमान गरम करण्याच्या तंत्राने पुन्हा गरम केलेल्या बटाट्यांबद्दलची मुख्य चिंता म्हणजे त्यांच्यामध्ये क्लोस्ट्रीडियम बोटुलिनम सारखे हानिकारक जीवाणू वाढण्याची शक्यता हाच जीवाणू बोटुलिझम नावाच्या गंभीर आजारासाठी जबाबदार आहे हा धोका तेव्हा वाढतो जेव्हा बटाटे शिजवून अॅल्युमिनियम फॉइलमध्ये गुंडाळले जातात ज्यामुळे ऑक्सिजन विरहित वातावरण तयार होते आणि साठवण्यापूर्वी सामान्य तापमानात हळूहळू थंड होऊ दिले जातात या परिस्थिती क्लोस्टेडियम बोटुलिनमसाठी एक आदर्श प्रजनन स्थळ तयार करतात जे कमी ऑक्सिजन पिष्टमय वातावरणात वाढतात बटाट्यांना वास येत नसला किंवा ते खराब दिसत नसले तरी हे जीवाणू न्युरोटॉक्सिन चेतासंस्थेवर परिणाम करणारे विष तयार करू शकतात जे गांधहीन चवहीन आणि अदृश्य असतात परंतु मळमळ चक्कर येणे आणि क्वचित प्रसंगी मेंदूशी संबंधित गुंतागुंत यांसारखी गंभीर लक्षणे निर्माण करण्यास सक्षम असतात वृद्ध व्यक्तींसाठी हा धोका विशेषत चिंताजनक आहे वाढत्या वयानुसार रोगप्रतिकारक शक्ती आणि पचनक्षमता नैसर्गिकरित्या कमी होते ज्यामुळे शरीर जीवाणूंच्या विषांशी लढण्यासाठी कमी सुसज्ज असते शिवाय आतडे मेंदू अक्ष गट ब्रेन ॲक्सेस जे वैद्यकीय संशोधनाचे एक वाढते क्षेत्र आहे हे स्पष्ट करते की आतड्यांचे आरोग्य थेट आपल्या आकलन क्षमतेवर कसे परिणाम करते आतड्यातील हानिकारक जीवाणू किंवा विषांमुळे होणारा जुनाट दाह अल्झायमर आणि पार्किन्सन सारख्या रोगांच्या वाढत्या धोक्याशी जोडला गेला आहे असे फ्रंटियर्स इन न्युरोसायन्स मध्ये प्रकाशित अभ्यासात नमूद केले आहे अशा प्रकारे शिळ्या बटाट्याच्या भाजीला पुन्हा गरम करण्याची वरवर निरुपद्रवी वाटणारी कृती कालांतराने प्रणालीगत दहाला कारणीभूत ठरू शकते जी शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्यावर परिणाम करते कल्पना करा की तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी बटाटे भाजले आहेत उरलेले बटाटे फॉइलमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवले आहेत दोन दिवसांनंतर तुम्ही ते एका झटपट भाजीसाठी मायक्रोवेव्हमध्ये गरम करता सोयीचे असले तरी या प्रथेमुळे तुमच्या प्रणालीमध्ये जीवाणूंच्या विषांची कमी पातळी प्रवेश करू शकते जी वारंवार संपर्कात आल्याने जमा होऊ शकते जर बटाटे फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी हळूहळू थंड होऊ दिले असतील तर धोका आणखी वाढतो कारण यामुळे जीवाणूंच्या वाढीसाठी अधिक वेळ मिळतो बटाट्यांचा सुरक्षितपणे आनंद घेण्यासाठी काही सोप्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करा प्रथम शक्य असेल तेव्हा ताजे खाण्यासाठी आवश्यक तेवढेच शिजवा जर तुम्हाला शिळे अन्न साठवायचेच असेल तर ते लवकर थंड करा आणि जीवाणूंची वाढ कमी करण्यासाठी फॉईलमध्ये नव्हे तर हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा पुन्हा गरम करताना समान उष्णता सुनिश्चित करण्यासाठी गॅस किंवा ओव्हन वापरा आणि बटाटे एकापेक्षा जास्त वेळा गरम करणे टाळा जर शिळे अन्न फ्रीजमध्ये दोन दिवसांपेक्षा जास्त काळ राहिले असेल किंवा खराब होण्याची कोणतीही चिन्हे दिसत असतील तर सावधगिरी बाळगा आणि ते टाकून द्या काळजीपूर्वक तयार केल्यास आणि हाताळल्यास बटाटे एक पौष्टिक आणि स्वादिष्ट अन्न राहतात तुम्ही ते कसे साठवता आणि पुन्हा गरम करता याबद्दल जागरूक राहून तुम्ही धोके कमी करू शकता आणि त्यांचे फायदे वाढवू शकता वृद्ध व्यक्तींसाठी जे अनेकदा ऊर्जा स्मरणशक्ती आणि एकूणच टिकवण्यावर लक्ष केंद्रित करतात हे छोटे बदल दीर्घकालीन आरोग्यामध्ये महत्त्वपूर्ण फरक घडवू शकतात नंबर तीन पुन्हा गरम केलेल्या अंड्यांमधून हानिकारक संयुगे बाहेर पडू शकतात अंडी ही भारतीय स्वयंपाक प्रणालीचा एक आधारस्तंभ आहेत जे त्यांच्या परवडणाऱ्या किमती बहुउपयोगिता आणि पौष्टिक घनतेसाठी ओळखली जातात मग ती नाश्त्यासाठी केलेली भुर्जी असो नाश्त्यासाठी उकडलेली अंडी असो किंवा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरलेली असो अंडी हा एक उत्तम प्रथिने स्त्रोत आहे त्यात कोलिन सारखे आवश्यक पोषक तत्व असते जे मेंदूच्या आरोग्यास समर्थन देते आणि स्नायूंच्या देखभालीसाठी उच्च गुणवत्तेची प्रथिने पुरवते परंतु एक सामान्य सवय शिजवलेली अंडी पुन्हा गरम करणे विशेषत मायक्रोवेव्हमध्ये किंवा उच्च तापमानात या आरोग्यदायी अन्नाला अशा पदार्थात बदलू शकते जे सूक्ष्म पण महत्वपूर्ण आरोग्य धोके निर्माण करू शकतात जेव्हा अंडी पहिल्यांदा शिजवली जातात तेव्हा त्यातील प्रथिनांमध्ये डिनॅच्युरेशन नावाची प्रक्रिया होते जिथे ते विलग होऊन पचण्याजोग्या स्वरूपात पुन्हा तयार होतात हा स्वयंपाकाचा एक नैसर्गिक आणि फायदेशीर भाग आहे तथापि आधीच शिजवलेली अंडी पुन्हा गरम केल्याने विशेषत असमान किंवा तीव्र उष्णता वापरल्यास पुढील रासायनिक बदल होतात जे त्यांची सुरक्षितता आणि पौष्टिक मूल्य धोक्यात आणू शकतात दोन मुख्य समस्या उद्भवतात गंधक संयुगांचे विघटन आणि कोलेस्ट्रॉलचे ऑक्सिडेशन अंड्यांमध्ये नैसर्गिकरित्या असलेले गंधक संयुगे पुन्हा गरम करताना विघटित होऊ शकतात ज्यामुळे एक विशिष्ट रबरासारखा पोत आणि नकोसा वाटणारा गंधकाचा वास येतो तथापि अधिक चिंताजनक बाब म्हणजे अंड्याच्या पिवळ्या बलकातील कोलेस्ट्रॉलचे ऑक्सिडेशन जेव्हा पुन्हा गरम केले जाते विशेषत उच्च तापमानात तेव्हा कोलेस्ट्रॉल ऑक्सिस्टेरॉल्स नावाच्या संयुगांमध्ये ऑक्सिडाइज होऊ शकते जे वाढीव दाह आणि हृदय व वा रक्तवाहिन्यासंबंधी रोगांच्या उच्च जोखमीशी जोडले गेले आहेत जर्नल ऑफ लिपिड रिसर्चमधील संशोधनानुसार जुनाट दाह स्मरणशक्ती कमी होणे आणि भरंश डमेंश सारख्या न्युरोडिजनरेटिव परिस्थितीमध्ये ज्ञात योगदान करता आहे वृद्ध व्यक्ती या परिणामांसाठी विशेषत असुरक्षित असतात जसजसे आपले वय वाढते तसतसे आपले शरीर चरबीवर कमी कार्यक्षमतेने प्रक्रिया करते आपल्या रक्तवाहिन्या कमी लवचिक होतात आणि आपला मेंदू दहाला अधिक संवेदनशील होतो याचा अर्थ असा की सकाळच्या नाश्त्यासाठी अंड्याची भुर्जी पुन्हा गरम करण्यासारख्या किरकोळ वाटणाऱ्या आहाराच्या सवयींचे कालांतराने मोठे परिणाम होऊ शकतात उदाहरणार्थ कल्पना करा की तुम्ही रविवारी आठवडाभर खाण्यासाठी अंडी उकडून ठेवली आहेत बुधवारी तुम्ही एक अंडे गरम करण्यासाठी मायक्रोवेव्ह करता जरी तो एक आरोग्यदायी प्रथिने युक्त पर्याय वाटत असला तरी अंड्याची प्रथिने अधिक कडक झाली आहेत आणि त्याचे कोलेस्ट्रॉल ऑक्सिडाइज झाले असू शकते ज्यामुळे तुमच्या प्रणालीमध्ये दाहक संयुगे प्रवेश करतात महिने किंवा वर्षांनंतर ही सवय प्रणालीगत दहामध्ये योगदान देऊ शकते जी नकळतपणे तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवते हे धोके कमी करण्यासाठी अंडी ताजी किंवा शिजवल्यानंतर लगेच खाण्यास प्राधान्य द्या जर तुम्ही सोयीसाठी अंडी जास्त प्रमाणात शिजवत असाल तर त्यांना पुन्हा गरम करण्याऐवजी थंड खाण्याचा विचार करा जसे की कोशिंबीर सँडविच किंवा नाश्ता म्हणून जर पुन्हा गरम करणे आवश्यक असेल तर मंद समान उष्णता वापरा जसे की कमी तापमानावर गॅसवर आणि अने अनेक वेळा पुन्हा गरम करणे टाळा याव्यतिरिक्त शिजवलेली अंडी त्वरित फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यांची गुणवत्ता आणि सुरक्षितता टिकवण्यासाठी काही दिवसातच खा जर अंड्याला विचित्र वास येत असेल रंग बदललेला दिसत असेल किंवा खूप काळ साठवलेले असेल तर ते टाकून देणेच उत्तम विचारपूर्वक तयार केल्यास अंडी एक पौष्टिक सुपरस्टार राहतात तुम्ही ते कसे हाताळता आणि खाता यात छोटे बदल करून तुम्ही संभाव्य धोके कमी करताना त्यांच्या फायद्यांचा आनंद घेणे सुरू ठेवू शकता हे वरवरचे किरकोळ निर्णय तुम्ही तुमची अंडी कशी साठवता पुन्हा गरम करता किंवा खाणे निवडता कालांतराने महत्त्वपूर्ण आरोग्य फायद्यांमध्ये भर घालू शकतात जे तुमची ऊर्जा आकलनशक्ती आणि एकूणच आरोग्यास समर्थन देतात तुमचे शरीर सर्वोत्तम गोष्टीस पात्र आहे आणि कधीकधी त्याची सुरुवात तुमच्या नाश्त्याच्या दिनचर्येसारख्या सोप्या गोष्टीवर पुनर्विचार करण्यापासून होते जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि हे ज्ञान तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली कमेंटमध्ये दोन लिहा जेणेकरून मला कळेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत हा व्हिडिओ पाहत आहात तुमच्या मौल्यवान वेळेबद्दल धन्यवाद नंबर चार चिकन पुन्हा गरम केल्याने दाह वाढू शकतो चिकन हे अनेक घरांमध्ये एक मुख्य अन्न आहे ते त्याच्या बहुउपयोगिता परवडणाऱ्या किंमती आणि एक आरोग्यदायी कमी चरबीयुक्त प्रथिने म्हणून ओळखले जाते मग ते ग्रील केलेले असो भाजलेले असो किंवा बेक केलेले असो ते फिटनेस उत्साही व्यस्त कुटुंबे आणि संतुलित आहार राखू पाहणाऱ्या प्रत्येकासाठी एक पसंतीचा पर्याय आहे आपल्यापैकी बरेच जण मोठ्या प्रमाणात चिकन शिजवतात आणि आठवडाभर झतपत जेवणासाठी शिळे अन्न फ्रीजमध्ये ठेवतात हे सोयीचे वेळ वाचवणारे आणि एक व्यावहारिक पर्याय वाटते पण येथे एक आश्चर्यकारक सत्य आहे ज्याचा तुम्ही कदाचित विचार केला नसेल चिकन पुन्हा गरम करणे विशेषत मायक्रोवेव्ह किंवा उच्च उष्णतेच्या ओव्हनसारख्या पद्धती वापरून त्याच्या रचनेत सूक्ष्मपणे बदल करू शकते जे दाह पचनाच्या समस्या आणि अगदी दीर्घकालीन आरोग्य चिंतांमध्ये योगदान देऊ शकते जेव्हा तुम्ही पहिल्यांदा चिकन शिजवता तेव्हा उष्णता त्याच्या प्रथिनांची रचना अशा प्रकारे बदलते की ते अधिक पचण्याजोगे होते प्रथिने डिनॅचर होतात अशा स्वरूपात विघटित होतात ज्यावर तुमचे पोट आणि आतडे कार्यक्षमतेने प्रक्रिया करू शकतात तथापि जेव्हा तुम्ही ते चिकन पुन्हा गरम करता विशेषत जर प्रक्रिया असमान असेल जसे अनेकदा मायक्रोवेव्हमध्ये होते किंवा तापमान जास्त असेल तेव्हा त्या प्रथिनांमध्ये दुसरे परिवर्तन होते या अतिरिक्त उष्णतेमुळे प्रथिने अधिक कडक ताट आणि कमी जैवोपलब्ध होऊ शकतात याचा अर्थ तुमच्या शरीराला त्यांना विघटित करण्यासाठी अधिक मेहनत करावी लागते तरुण व्यक्तींसाठी ज्यांची पचनसंस्था मजबूत असते हे कदाचित लगेच लक्षात येणार नाही पण जसजसे आपले वय वाढते तस तसे आपले पाचक एन्झाईम आणि पोटातील आम्ल उत्पादन नैसर्गिकरित्या कमी होते ज्यामुळे एकेकाळी पचायला सोपे असलेले पदार्थ पचवणे कठीण होते परिणाम तुम्हाला पुन्हा गरम केलेले चिकन खाल्ल्यानंतर पोट फुगणे अस्वस्थता किंवा एक अस्पष्ट सुस्ती जाणवू शकते आणि तुम्ही त्याचा संबंध थेट पुन्हा गरम करण्याच्या प्रक्रियेशी लावू शकत नाही याचा परिणाम पचनाच्या पलीकडे जातो आणि इथेच धोका वाढतो पोषण विज्ञानातील संशोधनाने दाखवले आहे की चिकनसारखी प्रथिने पुन्हा गरम केल्याने अशा संयुगांची निर्मिती होऊ शकते जी शरीरात कमी दर्जाचा प्रणालीगत दाह लो ग्रेड सिस्टमिक इन्फ्लमेशन निर्माण करतात ही संयुगे जसे की ॲडव्हान्स ग्लायकेशन एंड प्रोडक्ट्स अडव्हान्स ग्लायकेशन अँड प्रॉडक्ट्स एजस तेव्हा तयार होतात जेव्हा प्रथिने आणि चरबी अनेक वेळा उच्च उष्णतेच्या संपर्कात येतात एजस विशेषतः चिंताजनक आहेत कारण ते केवळ एक किरकोळ गैरसोय नाहीत ते जुनाट दहाशी जोडलेले आहेत जे आता हृदयविकार इन्सुलिन प्रतिरोध आणि अगदी अल्झायमर आणि स्मृतीभ्रंश यांसारख्या आरोग्य समस्यांचे मूळ कारण म्हणून ओळखले जाते कालांतराने दाह वाढवणाऱ्या पदार्थांचे से सेवन करण्याचा एकत्रित परिणाम जरी कमी प्रमाणात असला तरी तुमच्या शरीराची लवचिकता कमी करू शकतो ज्यामुळे तुम्हाला या वयाशी संबंधित आजारांना बळी पडण्याची अधिक शक्यता असते हे अधिक संबंधित वाटावे यासाठी एक चित्र रंगवूया कल्पना करा की रविवारची संध्याकाळ आहे आणि तुम्ही आठवड्यासाठी भाजलेले चिकन तयार केले आहे तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवता आणि मंगळवारी तुम्ही दुपारच्या जेवणासाठी एक भाग मायक्रोवेव्हमध्ये गरम करता तुम्हाला जाणवते की चिकनला थोडा रबरासारखा पोत आहे कदाचित एक हलकी विचित्र चव आहे पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता ते अजूनही खाण्यायोग्य आहे नाही का तुम्हाला कदाचित हे लक्षात येणार नाही ना की पोत आणि चवीमधील हा बदल अन्नातील खोल रासायनिक बदलांना दर्शवतो प्रथिनांना उष्णतेमुळे दुसऱ्यांदा नुकसान झाले आहे ज्यामुळे एक असे उत्पादन तयार झाले आहे जे केवळ कमी चवदारच नाही तर तुमच्या शरीरासाठी प्रक्रिया करण्यासही कठीण आहे हे तुमच्या पचनसंस्थेवर एक सूक्ष्म पण वास्तविक ताण टाकते जो कालांतराने तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीवर आणि अगदी तुमच्या मज्जासंस्थेवरही ताण निर्माण करू शकतो ही समस्या विशेषतः वृद्ध व्यक्तींसाठी गंभीर आहे जे आधीच सांधेदुखी उच्च रक्तदाब किंवा आकलन क्षमतेतील अस्पष्टता यांसारख्या दाहाशी संबंधित आव्हानांशी झुंजत असू शकतात जुनाट कमी दर्जाचा दाह शरीरात मंद आगीसारखा काम करतो ऊर्जा कमी करतो मानसिक स्पष्टता कमी करतो आणि अगदी मनस्थितीवरही परिणाम करतो पन्नाशीसाठी किंवा त्यापुढील व्यक्तीसाठी हे परिणाम दैनंदिन जीवन आवश्यकतेपेक्षा अधिक कष्टदायक बनवू शकतात पुन्हा गरम केलेले चिकन टाळल्याने सर्व आरोग्य समस्या जादूने सुटणार नाहीत परंतु तुमच्या शरीरावरील अनावश्यक ताण कमी करण्यासाठी हे एक सोपे कृती करण्यायोग्य पाऊल आहे यासारखे छोटे बदल करून तुम्ही तुमच्या प्रणालीला तिची ऊर्जा दुरुस्ती पुनर्प्राप्ती आणि चैतन्य टिकवण्यावर लक्ष केंद्रित करण्याची संधी देत आहात तर हे धोके कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकता प्रथम तुम्ही शिळे अन्न कसे गरम करता याचा विचार करा जर तुम्हाला चिकन पुन्हा गरम करायचेच असेल तर ते हळूवारपणे करा कमी तापमानाचा ओव्हन किंवा गॅस पद्धत वापरल्याने मायक्रोवेव्हपेक्षा प्रथिनांची रचना अधिक चांगल्या प्रकारे टिकवून ठेवण्यास मदत होते याहूनही चांगले उरलेले चिकन थंड पदार्थांमध्ये जसे की कोशिंबीर किंवा रॅप्समध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा जिथे पुन्हा गरम करण्याची आवश्यकता नाही दुसरी रणनीती म्हणजे ताजे खाण्यासाठी चिकनचे छोटे तुकडे शिजवणे ज्यामुळे साठवण आणि पुन्हा गरम करण्याची गरज कमी होते हे छोटे बदल किरकोळ वाटू शकतात परंतु ते कालांतराने भर घालतात विशेषतः जसजसे तुमचे शरीर वयानुसार आहारातील ताणांना अधिक संवेदनशील होते मुख्य मुद्दा हा आहे की अन्न निवडण्याइतकेच अन्न तयार करणे महत्त्वाचे आहे चिकन स्वतः एक पौष्टिक पर्याय आहे पण तुम्ही ते शिजवल्यानंतर कसे हाताळता यावर ते तुमच्या आरोग्यावर कसा परिणाम करते यात मोठा फरक पडू शकतो पुन्हा गरम करण्यासारख्या सवयींबद्दल जागरूक राहून तुम्ही केवळ तुमच्या शरीराला अन्न देत नाही तर तुम्ही त्याची काळजी आणि आदर दाखवत आहात जसजसे आपले वय वाढते तसं तसे जागरूकतेच्या या छोट्या कृती आपल्या दीर्घकालीन आरोग्याचे रक्षण करण्यासाठी शक्तिशाली साधने बनतात जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि हे ज्ञान तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली कमेंटमध्ये तीन लिहा जेणेकरून मला कळेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत हा व्हिडिओ पाहत आहात तुमच्या मौल्यवान वेळेबद्दल धन्यवाद नंबर पाच मशरूम म्हणजे अळंबी पुन्हा गरम केल्यावर त्यांचे संतुलन गमावतात मशरूम अळंबी एक पौष्टिकतेचे भांडार आहे जे त्यांच्या मातीसारख्या चवीसाठी समाधानकारक पोतासाठी आणि प्रभावी आरोग्य फायद्यांसाठी प्रिय आहे अँटीऑक्सिडंट्स फायबर बी जीवनसत्वे आणि बीटा ग्लुकन्स सा सारख्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या संयुगांनी परिपूर्ण असलेले मशरूम परतलेल्या भाज्या आणि सुपपासून ते आमलेट आणि तोंडी लावण्याच्या पदार्थांपर्यंत प्रत्येक गोष्टीत एक विलक्षण भर घालतात मग तुम्ही बटन मशरूम परतत असाल पोर्टोबेलो ग्रिल करत असाल किंवा शिताके शिजवत असाल मशरूम जेवणाला एक अनोखी खोली देतात आणि हृदय प्रतिकारशक्ती आणि अगदी कर्करोग प्रतिबंधासाठी फायदे देतात पण या पाककलेच्या आवडीचा एक कमी ज्ञात तोटा आहे मशरूम पुन्हा गरम करण्यासाठी अत्यंत संवेदनशील असतात आणि ही संवेदनशीलता केवळ त्यांच्या चव आणि पोतावरच परिणाम करत नाही तर तुमचे शरीर त्यांना कसा प्रतिसाद देते यावरही परिणाम करते ज्यामुळे तुमच्या अंतर्गत रसायनशास्त्रात अनपेक्षितपणे व्यत्यय येऊ शकतो बहुतेक भाज्यांप्रमाणे नाही मशरूममध्ये एक अद्वितीय रचना असते ज्यात जटल प्रथिने एन्झाईम्स आणि नाजूक चरबी यांचा समावेश असतो जेव्हा तुम्ही ते ताजे शिजवता तेव्हा हे घटक नियंत्रित पद्धतीने विघटित होतात त्यांची चव बाहेर पडते आणि त्यांचे पोषक तत्व तुमच्या शरीरासाठी अधिक उपलब्ध होतात तथापि जेव्हा तुम्ही मशरूम पुन्हा गरम करता विशेषतः अनेक वेळा किंवा मायक्रोवेव्हसारख्या उच्च उष्णतेच्या पद्धती वापरून तेव्हा त्यांच्या संरचनेत आणखी ऱ्हास होतो प्रथिने आणि एन्झाईम्स कमी पचण्याजोग्या स्वरूपात विघटित होतात ज्यामुळे पचनास अस्वस्थता पोट फुगणे किंवा खाल्ल्यानंतर जड सुस्त वाटू शकते हे विशेषतः वृद्ध व्यक्तींसाठी खरे आहे ज्यांची पचनसंस्था वयानुसार एन्झाईम उत्पादनात घट आणि आतड्यांच्या हालचाली कमी झाल्यामुळे आधीच कमी कार्यक्षम असू शकते जे तुमच्या विशी तिशीमध्ये एक किरकोळ गैरसोय असू शकते ते पन्नाशी किंवा त्यानंतर अस्वस्थतेचे एक लक्षणीय स्रोत बनू शकते पुन्हा गरम केलेल्या मशरूमबद्दलची चिंता पचनाच्या पलीकडे जाते आणि एका खोल समस्येला स्पर्श करते ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस जेव्हा मशरूम योग्यरित्या साठवले जातात उदाहरणार्थ प्लास्टिकच्या डब्यात ठेवले जातात जिथे ओलावा जमा होतो किंवा असमानपणे पुन्हा गरम केले जातात तेव्हा त्यातील प्रथिने आणि चरबी ऑक्सिडाईज होऊ शकतात ज्यामुळे पेशींच्या नुकसानीस कारणीभूत ठरणारे संयुगे तयार होतात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा वृद्धत्व आणि जुनाट आजारांमध्ये एक प्रमुख घटक आहे जो दाह वाढवतो आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोग आकलन क्षमतेत घट आणि अगदी न्युरोडिजनरेटिव विकारांसारख्या परिस्थितींचा धोका वाढवतो अभ्यासांनी दाखवले आहे की अन्नातील ऑक्सिडाइज्ड संयुगे हा ताण वाढवू शकतात ज्यामुळे तुमच्या शरीराच्या अँटी संरक्षण प्रणालीवर अतिरिक्त भार पडतो ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा जुनाट आरोग्य परिस्थिती व्यवस्थापित करणाऱ्या कोणासाठीही हा अतिरिक्त ताण थकवा मेंदूतील अस्पष्टता किंवा कमकुवत रोगप्रतिकारक प्रतिसाद म्हणून प्रकट होऊ शकतो चला एक व्यावहारिक उदाहरण विचारात घेऊया समजा तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी बटण आणि ऑयस्टर मशरूम घालून एक स्वादिष्ट मशरूम पुलाव बनवला आहे हे एक आरामदायी पौष्टिक जेवण आहे आणि तुम्ही उरलेले अन्न ठेवता दुसऱ्या दिवशी तुम्ही एक भाग मायक्रोवेव्हमध्ये गरम करता पण तुम्हाला जाणवते की मशरूमने त्यांची कोमल रसरशीत गुणवत्ता गमावली आहे ते आता चिवट थोडे चिकट झाले आहेत किंवा त्यांची चव विचित्र मंद झाली आहे हे संवेदनात्मक बदल केवळ पाककलेतील निराशा नाहीत ते एक चिन्ह आहेत की मशरूमच्या प्रथिने आणि चरबीमध्ये रासायनिक बदल झाले आहेत एकेकाळचे फायदेशीर पोषक तत्व अशा संयुगांमध्ये बदलले आहेत ज्यावर प्रक्रिया करण्यासाठी तुमच्या शरीराला संघर्ष करावा लागतो ज्यामुळे प्रत्येक घासागणिक दाह किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढण्याची शक्यता असते पुन्हा गरम केलेल्या मशरूमचा पोत आणखी एक संकेत देतो ताजे शिजवलेले मशरूम रसरशीत चवदार आणि समाधानकारक असतात पुन्हा गरम केल्यानंतर ते अनेकदा रबरासारखे पाणचट किंवा जास्त मऊ होतात जे संरचनात्मक अखंडतेच्या नुकसानीचे संकेत देते हा रस केवळ आनंदावरच परिणाम करत नाही तो पौष्टिक मूल्य कमी करतो आणि वृद्ध व्यक्तींसाठी पचन किंवा प्रणालीगत समस्यांची शक्यता वाढवतो ज्यांना आधीच पोट फुगणे गॅस किंवा नियमित पचनाचा त्रास असू शकतो अन्न गुणवत्तेतील हे सूक्ष्म बदल विद्यमान आव्हाने वाढवू शकतात ज्यामुळे अस्वस्थतेचे मूळ कारण शोधणे कठीण होते हे धोके कमी करण्यासाठी मशरूम अतिरिक्त काळजीने हाताळा जर तुमच्याकडे उरलेले शिजवलेले मशरूम असतील तर त्यांना सिलबंद काचेच्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवा जेणेकरून ओलावा जमा होणे टाळता येईल ज्यामुळे खराब होणे आणि ऑक्सिडेशनला गती मिळते पुन्हा गरम करताना मूळ संरचनेचा जास्तीत जास्त भाग टिकवण्यासाठी कमी उष्णतेवर गॅस किंवा ओव्हन सारख्या सौम्य पद्धती निवडा याहूनही चांगले उरलेले मशरूम थंड खाण्याचा विचार करा जसे की ऑलिव्ह ऑइल लिंबू आणि ताज्या औषधी वनस्पतींसह कोशिंबिरीत घालून ते पुन्हा गरम करण्याच्या धोक्यांशिवाय तितकेच स्वादिष्ट असू शकतात जर तुम्ही मशरूम शिजवत असाल तर एकाच वेळी खाण्यासाठी आवश्यक तेवढेच तयार करण्याचा प्रयत्न करा जेणेकरून साठवण्याची गरजच भासणार नाही येथे व्यापक धडा हा आहे की लहान आहारातील निवडींचा तुमच्या आरोग्यावर एकत्रित परिणाम होऊ शकतो पुन्हा गरम केलेले मशरूम टाळणे हे एक क्षुल्लक समायोजन वाटू शकते परंतु कालांतराने तुमच्या पचन आणि रोगप्रतिकारक प्रणालीवरील ताणाचा तो एक स्रोत कमी होतो या जागरूक निवडी तुम्हाला हलके अधिक उत्साही आणि वाढत्या वयाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी अधिक सुसज्ज वाटण्यास मदत करू शकतात मशरूमसारख्या संवेदनशील पदार्थांची तयारी आणि साठवण कशी करावी याकडे लक्ष देऊन तुम्ही तुमच्या दीर्घकालीन चैतन्यामध्ये गुंतवणूक करत आहात एकावेळी एका जेवणातून जस जसे आपण हा व्हिडिओ संपवत आहोत तसे तसे मी तुमचे आभार मानू इच्छिते की तुम्ही काही पदार्थ पुन्हा गरम करण्याच्या आश्चर्यकारक धोक्यांचा शोध घेण्यासाठी या प्रवासात माझ्यासोबत सामील झालात एक क्षण विचार करा आज तुम्ही काय शिकलात ज्याने तुम्हाला सर्वात जास्त आश्चर्यचकित केले कदाचित ते पालकाला पुन्हा गरम करण्याचे छुपे धोके असतील बटाट्यातील जीवाणूंचे धोके असतील किंवा अंडी किंवा चिकन पुन्हा गरम करण्यासारखी सोपी गोष्ट तुमच्या आरोग्यावर कालांतराने कसा परिणाम करू शकते हे असेल आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल कृपया खाली एक कमेंट करा आणि आज तुम्ही शिकलेली एक गोष्ट सांगा आणि तुम्ही ती तुमच्या जीवनात कशी अंमलात आणणार आहात हे शेअर करा तुमचे विचार आम्हाला माहितीपूर्ण आणि तुम्हाला सक्षम करणारी सामग्री तयार करत राहण्यासाठी प्रेरित करतात जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली तुमची कमेंट करा आणि चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद